स्वामी रंगनाथ, ओवी क्रमांक चौदा. श्री गणेशाय नमः. गुरुपदी प्रणिपात करीन, परमेश्वरही त्याच्या अधीन, अर्थबोध विस्तारून सांगतसे मागल्या ओवीचा. प्रणिपात या शब्दाचा अर्थ न धरावा नित्याचा, नमस्कार या रूपाचा सामान्यपणे असे जो. देखल्या देवा दंडवत पात याचा अर्थबोध होत, बुद्धी राखून नमस्कार करीत असती सामान्य जन हो. निपात या शब्दाची व्याप्ती गुरु तत्व जाणूनी मन बुद्धी समर्पिती, गुरु चरणावरी असे ज्याची भक्ती, ऐसे जाणावे शिष्याने. प्रणिपात म्हणजे काय? मन बुद्धी अहंकार क्षय होऊनी धरी गुरुचे पाय, तोच शिष्योत्तमही जाणावा. ऐशा शिष्याशी ओळखून ईश्वरही त्यास देती दर्शन. अर्थ जाणण्या कथिले विस्तारून म्हणे स्वामी रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.